पुण्यातल्या गणेशोत्सवाचं मुख्य आकर्षण म्हणजे पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती आणि या गणपतीचा देखावा दरवर्षीप्रमाणेच काहीतरी वेगळा असतो. यंदा केरळमधील भव्य दिव्य पद्मनाभ मंदिराचा देखावा पुणेकरांना बघायला मिळणार आहे. हा देखावा अंतिम टप्प्यात आला असून पुणेकरांना विष्णूचा अवतार असणाऱ्या पद्मनाभ मंदिराचा अनुभव घेता येणार आहे. गणेशोत्सवात दगडूशेठ गणपती ट्रस्टकडून भाविकांना सर्व सुविधा आणि विमा उतरवण्यात आल्याची माहिती आमदार हेमंत रासने यांनी दिली आहे. हेमंत रासने यांच्याशी संवाद साधलाय बालाजी पोद्दार यांनी.
गणेश उत्सव म्हटलं की pune आणि पुण्याचा गणेशोत्सव म्हणले की दगडूशेठ गणपतीचा देखावा हा मुख्य आकर्षण असतो. यावर्षी देखील मोठा देखावा जो आहे तो दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या वतीने सादर केला जाणार आहे. त्यामध्ये केरळामधलं जे पद्मनाभ विष्णूचं मंदिर आहे, भव्य असं मंदिर जे आहे ते उभारलं जाणार आहे. जवळपास 30 फूट उंचीचं 5 थर असलेलं आणि विष्णूचा अवतारामध्ये मुख्य केंद्र असलेलं जे मंदिर आहे ते यावर्षी पुणेकरांना पाहायला मिळणार आहे.
इथे गणपती बाप्पाचं आगमन 27 तारखेला होत आहे. दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे या उत्सवाला साजेसं असं मंदिर आपण या ठिकाणी केरळचं पद्मनाभ मंदिर या ठिकाणी उभं केलेलं आहे. 250 सुरक्षा रक्षक आपण या ठिकाणी तैनात केलेले आहेत. त्याचबरोबर 150 CCTV कॅमेऱ्यांची व्यवस्था आपण या ठिकाणी केली गेलेली आहे. 24 तास येणाऱ्या भाविकांकरता 50 कोटीचा विमा आपण अपघाती विमा या ठिकाणी उतरवला गेलेला आहे. VIP असतील, सेलिब्रिटी असतील किंवा सर्वसामान्य भाविक असेल, प्रत्येक भाविक हा गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला येतो. आपण सामान्य माणसाला सुद्धा येऊ नको म्हणू शकत नाही, VIPला पण आपण येऊ नको असं म्हणू शकत नाही.